एवढं खातो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये जो काही अवकाळी पाऊस पडतोय या अवकाळी पावसामुळे कारले असेल, दोडका असेल यांसारख्या वेलवर्गीय पिकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येत आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण याच कोणकोणत्या अडचणी कारले आणि दोडका पिकामध्ये या अवकाळी पावसामुळे येत आहेत व त्यावर आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करायचं आहे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये जो काही मुसळधार पाऊस पडतोय, अवकाळी पाऊस पडतोय, या अवकाळी पावसामध्ये पहिले तर कारले पिकामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, ज्याच्यामध्ये डाउनी असेल, अँथ्राकोज करपा असेल, स्टेमफालियम राखाडी टिपके असतील, त्याच्याबरोबर उशीर येणारा करपा असेल, फळकूज असेल व त्याचबरोबर फ्युजारियम रोपमर आणि फायटोप्थोरा रोपमर यांसारख्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. त्याच्याबरोबर जर बघायचं झालं तर जो काय कंटिन्युअस पाऊस पडतोय त्याच्यामुळं पानांच्या सरफेसवर जो कंटिन्युअस ओलावा राहतोय त्या ओलावामुळे झांथोमोनस या जीवाणूंमुळे जीवाणूजन्य काळे टिपके असतील, जीवाणूजन्य फळकूज असेल यांसारख्या जीवाणूजन्य रोगांचा प्रादुर्भावसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काय कंटिन्युअस पाऊस पडतोय त्याच्यामुळे फुलांची कूज होणं, रोपांवर वातावरण बदलाचा अजैविक त्याचबरोबर बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाल्यामुळे जैविक ताण येत आहे आणि या जैविक आणि अजैविक ताणांमुळे कारले किंवा दोडका किंवा भोपळा किंवा काकडी पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फुलगळ झालेली आत्ताच्या वातावरणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. या सगळ्या अडचणींवर जर का तुम्हाला उपाययोजना करायच्या असतील तर तुम्हाला पहिली गोष्ट तर 2 फवारण्या करणं गरजेचं आहे आणि 2 वेळा ठिबक नियोजन करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे पहिल्या फवारणीमध्ये तुम्हाला Melody Duo या बुरशीनाशकाचा वापर हा 2.5 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे आणि त्याच्याबरोबर तुम्हाला Valida या जीवाणूनाशकाचा वापर हा 1.5 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही Melody Duo आणि व्हॅलिडाचं कॉम्बिनेशन वापरता त्यावेळेस तुमच्या जे काही कारले, दोडका, भोपळा, काकडी यांसारख्या वेलवर्गीय पिकांमध्ये येणारे डाउनी असेल, अँथ्राकोज करपा असेल, स्टेमफेलियम टिपके असतील, फ्युजारियम उशीर येणारा करपा असेल, फळकूज असेल यांसारख्या बुरशीजन्य रोगांवर प्रभावी असं नियंत्रण व त्याचबरोबर जीवाणूजन्य काळे टिपके असतील, जीवाणूजन्य फळकूज असेल यांसारख्या जीवाणूजन्य रोगांवर प्रभावी असं नियंत्रण मिळालेलं दिसणार आहे. सो तुम्हाला पहिली फवारणी ही Melody Duo 2.5 ग्रॅम प्रति लिटर, Valida 1.5 ml प्रति लिटर ही एकत्रितपणे घ्यायची आहे बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी. दुसरी फवारणी तुम्हाला घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला Bud Builder, YaraVita Bud Builder 2 gram प्रति लिटर, याराविटा Seniphos 2 ml प्रति लिटर आणि PI कंपनीचं बायोविटा किंवा याच्या जागी तुम्ही कोणतंही सीविड मग बायोस्टॅड कंपनीचं बायोझॅमसुद्धा 2 ते 2.5 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये वापरू शकता.
ज्यावेळेस तुम्ही ही फवारणी करणार आहे दुसरी, त्याच्यामुळे तुमच्या कारले, दोडका, भोपळा, काकडी यांसारख्या पिकामध्ये जो जैविक आणि अजैविक ताण येऊन फुलगळ होणार आहे ती फुलगळ होणार नाही, रोपांवरचा ताण कमी होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोपांची वाढ आणि विकास पण चांगल्या प्रकारे होणार आहे. मग त्यामध्ये नवीन शेंडे आलेले तुम्हाला दिसतील, रोपांची पाने रुंद, पसरट, जाड, हिरवीगार, आतून तेलकट झालेली तुम्हाला दिसतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन फुलांची निर्मिती झालेली सुद्धा तुम्हाला दिसणार आहे व फुलांपासून फळधारणा झालेली सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. सो तुम्ही जे काय बड बिल्डर 2 ग्रॅमनं, Seniphos 2 ml आणि Biovita 2 ml प्रति लिटरनं घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये रोपांची वाढ आणि विकास झालेला दिसणार आहे. आता तुम्हाला जे काही ठिबक नियोजन करायचं आहे त्या ठिबक नियोजनमध्ये तुम्हाला पहिलं ठिबक नियोजन करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बायोस्टॅट कंपनीच्या रोको या बुरशीनाशकाचा वापर 500 ग्रॅम प्रति एकर व त्याच्याबरोबर तुम्हाला कासुबी याचा वापर, या जीवाणूनाशकाचा वापर 500 ml प्रति एकर या प्रमाणामध्ये करायचा आहे. हे जे काही रोको आणि कासुबीचं कॉम्बिनेशन तुम्ही ठिबकद्वारे सोडणार आहे त्याच्यामुळं फ्युजारियम रोपमर असेल, फायटोप्थोरा रोपमर असेल आणि जीवाणूजन्य रोपमर असेल यांसारख्या मर रोगांवर चांगल्या प्रकारे प्रभावी प्रतिबंधात्मक व उपचारात्मक असं नियंत्रण मिळालं तुम्हाला दिसणार आहे. आणि जे काही शेवटचं आहे खत नियोजन त्याच्यामुळे तुम्हाला 0-60-20 या खताचा वापर 4 किलो आणि बायोझाईम ड्रीप 1 लिटर प्रति एकर या प्रमाणामध्ये ठिबकद्वारे सोडायचं आहे. हे जे काही शेवटचं खत नियोजन आहे 60-20 प्लस बायोझाईम ड्रीपचं, त्याच्यामुळे पहिली गोष्ट तर वेलवर्गीय पिकांमध्ये जी मुळ्यांची रिनोव्हेशन व्हायचं असतं ते नवीन मुळ्यांची वाढ व्हायची असते, ती वाढ चांगल्या प्रकारे होणार आहे, पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगल्या प्रकारे जाणार आहे, जमिनीतून आपटेक चांगल्या प्रकारे होणार आहे, त्याच्याबरोबरच रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी होणार आहे आणि बायोझाईम ड्रीपसारख्या पोषकाचा वापर केल्यामुळे जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या पण चांगल्या प्रकारे वाढलेली तुम्हाला दिसणार आहे. अशा प्रकारे जर का तुम्ही प्रॉपर ह्या दोन फवारण्या आणि दोन ठिबक नियोजन जर का केलं तर कारले असू, दोडका असू, भोपळा असू किंवा काकडी असू किंवा इतर वेलवर्गीय पिके असू, याच्यामध्ये ज्या पण अवकाळी पावसामुळे येणाऱ्या अडचणी आहेत त्याच्यावर तुम्हाला चांगलं प्रभावी प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक नियंत्रण मिळालेलं दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ वेगवेगळ्या पिकांमधील हवे असतील तर तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला कोणत्या पिकामध्ये तुम्हाला व्हिडिओ हवा आहे ते पण कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या मिळवण्यासाठी तुम्हाला आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.